एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावे यासाठी जालन्याच्या शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांनी मंमादेवीला घातलं साकडं. शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्यांनी मंमादेवीची आरती करून देवीकडे केली एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदासाठी प्रार्थना. एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावे यासाठी जालन्यातील शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी आज दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी चार वाजेच्या दरम्यान मंमादेवीला साकडं घातलंय. शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्यांनी मंमादेवी मंदिरात आरती करून देवीकडे एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदासाठी प्रार्थना केली आहे. शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्यांनी देवीकडे एकनाथ शिंदे यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री पद मिळू दे म्हणून प्रार्थना केली आहे. एकनाथ शिंदे यांनी महिलांच्या सशक्तीकरणासाठी लाडकी बहीण योजना मोठ्या प्रमाणावर राबवली. या योजनेमुळे लाडक्या बहिणींनी महायुतीला भरभरून आशीर्वाद दिला असल्याचं सांगत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होऊ देत अशी मागणी जालन्यातील शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी केली आहे. यावेळी शिवसेना संपर्क प्रमुख सविता किवंडे, विजया चौधरी, राधा वाडेकर, दुर्गाताई देशमुख, आशा कोळी, शोभाता खोत, कोमल शिंदे, उज्ज्वल फोपलिये, मीना धुर्वे आदींची उपस्थिती होती.
इथे सर्व महिला मंदिरामध्ये, मंमादेवीच्या मंदिरामध्ये जमल्या आहोत. महाराष्ट्राचा आता निकाल तुम्ही पाहिलेला आहे. सर्व निकाल युतीच्या बाजूने लागला आहे. अतिशय आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण आहे. आम्ही देवाजवळ हीच प्रार्थना आहे, आम्हा मंमादेवीजवळ ही प्रार्थना करण्यासाठी आले आहोत की एकनाथ राव शिंदे साहेबांना परत एकदा मुख्यमंत्री पद मिळू दे आणि त्या मंत्रिमंडळामध्ये आमचे सर्वांचे लाडके भाऊ अर्जुनरावजी खोतकर यांना कॅबिनेट मंत्रीपद मिळू दे आणि परत एकदा महाराष्ट्रामध्ये सुजलाम सुफलाम हे राज्य येऊ दे. आणि जे आम्ही जे भोगलेलं आहे आमच्या शिंदे साहेबांनी किंवा मंत्रिमंडळाने पूर्ण त्याचा पूर्ण नायनाट होऊ दे आणि परत एकदा चांगले सुखाचे दिवस येऊ दे, हीच आम्ही मंमादेवीजवळ प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. विजया चौधरी.